रामकृष्ण हरी. आपण चाललो आहोत सासवड येथील संतश्रेष्ठ श्री सोपानदेव महाराज यांचे समाधी मंदिर पाहण्यासाठी.
मंडळी नमस्कार, सुप्रभात. आम्ही आता आलो आहोत सासवडमध्ये सोपानदेवांच्या मंदिरात. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई या चार भावंडांपैकी एक असलेले सोपानदेव, सोपान काका यांची ही समाधी, यांचं हे समाधी मंदिर हे मागे तुम्हाला दिसतंय. या समाधी मंदिरात आम्ही दर्शनासाठी सासवड येथे थांबलो आहोत.
पुण्यापासून साधारणतः 30 किलोमीटर अंतरावर सासवड या पुण्यनगरीत चांबळी नदीच्या काठावर श्री सोपानदेव महाराज यांचे समाधी मंदिर आहे. उंच प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी दुतर्फा दगडी पायरी मार्ग असून याला लागूनच लोखंडी पायऱ्यासुद्धा बांधण्यात आलेल्या आहेत.
सोपान काकांचं समाधी मंदिर आहे. चला, आपण मंदिरात जाऊन काकांच्या समाधीचं दर्शन घेऊया.
संपूर्ण दगडी तटबंदी असणाऱ्या या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला समोरच श्री नागेश्वराचे मंदिर दिसते.
समोर हे शंभू महादेवाचं, श्री शंकराचं मंदिर आहे. चला, आपण नागेश्वर मंदिरात जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेऊ.
हर हर महादेव.
ओम नमः शिवाय. इथला सगळा परिसर मी तुम्हाला दाखवतो.
या मंदिराला लागूनच पाठीमागे संतश्रेष्ठ श्री सोपानदेवांचे समाधी मंदिर आहे.
संत ज्ञानेश्वरांचे कनिष्ठ बंधू, सोपानदेवी या ग्रंथाचे लेखक संतश्रेष्ठ सोपानकाकांनी सासवड येथेच मार्गशीर्ष महिन्यात संजीवन समाधी घेतली.
आषाढवारीत श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यावरून सासवड मुक्कामी येते. बंधुभेटीचा छान सोहळा इथे पार पडतो. श्री सोपानदेवांच्या पादुका याच चांदीच्या पालखीत ठेवल्या जातात आणि हा पालखीरथ पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतो. येथे बाजूलाच सोपानदेवांच्या समाधी मंदिरासमोर आपणास भव्य असा लाकडी सभामंडप दिसतो. येथे पारायण, प्रवचन, भजन, कीर्तन नित्यनेमाने सुरू असतं.
पुराणातील काही प्रसंग येथे भित्तिचित्राद्वारे दाखवण्यात आले आहेत.
सभामंडपातील श्री गुरुदेव दत्तांचं दर्शन घेऊन आपण समाधी मंदिरात जाऊया. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर मंदिराच्या दक्षिणेला आपल्याला श्री गुरुदेव दत्तात्रयांचं सुंदर असं मंदिर दिसतं.
श्री निवृत्ती ज्ञानेश्वर सोपानदेव यांची धाकटी बहीण मुक्ताबाई यांचं देखील येथे एक सुंदर मंदिर आहे.
तिन्ही भावांची लाडकी बहीण आदिशक्ती मुक्ताबाई यांचं हे मंदिर.
आपल्याला समोर जो दिसतोय तो आहे चिंचेचा दिव्य वृक्ष. त्याला गणेश वृक्ष असं देखील म्हटलं जातं. या विशाल वृक्षापासूनच श्री सोपानदेवांनी आपलं अवतार कार्य संपवून संजीवन समाधीस प्रारंभ केला. येथील पादुकास्थानापासूनच सोपानकाकांनी समाधीसाठी प्रवेश केला. इसवी सन 1297 मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी या शुभदिनी संतश्रेष्ठ सोपानकाकांनी सासवड येथे संजीवन समाधी घेतली.
या स्थानाला समाधीचं प्रवेशद्वार असं म्हटलं जातं.
दरवर्षी मार्गशीर्ष वद्य अष्टमी ते चतुर्दशी या काळात हा संजीवन समाधी सोहळा साजरा होतो. 7 दिवस येथे अखंड हरिनाम सप्ताह चालतो. या कार्यक्रमात पूजा, अभिषेक, प्रवचन, पारायण, हरिकीर्तन आणि जागर यांचा समावेश असतो. पहाटे काकडा आणि रात्री धुपारती केली जाते. या सोहळ्यादरम्यान सोपानदेवांच्या पालखीची नगर प्रदक्षिणा सुद्धा होते. मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी दिवशी काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता होते.
सोपान महाराजांच्या समाधी मंदिरासमोर असलेल्या या सभामंडपात आपण उभे होत आता. भव्य असा हा सभामंडप पहा. सभामंडपात असलेला चपेटदान मारुती.
या सभामंडपाचे खास वैशिष्ट्य म्हणजे याच्या छतावर येथील मंदिर आणि या परिसराचे सुंदर चित्र रेखाटलेले आहे.
रामकृष्ण.
वारकरी संप्रदायाचा पाया असणाऱ्या काही संत श्रेष्ठींपैकी एक असणारे श्री सोपानदेव महाराज. या संतश्रेष्ठ सोपान काकांचं दर्शन घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. प्रवेशद्वारावर दिसणारा हा भव्य नगारखाना, येथूनच आपण बाहेर जाणार आहोत.
मंदिराच्या दक्षिणेला असणाऱ्या या चांबळी नदीच्या काठावरच श्री सोपानदेव यांचं समाधी मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातूनच संपूर्ण असा हा मंदिर परिसर आपण पाहत आहोत. संतश्रेष्ठ श्री सोपानदेवांच्या समाधी मंदिराचं दर्शन घेऊन आणि इथला संपूर्ण परिसर फिरून आपण आता या पायरी मार्गाने खाली उतरत आहोत.
मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा संतश्रेष्ठ श्री सोपानदेव महाराजांच्या समाधीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय.
रामकृष्ण हरी.